तर अजितदादांनी माढ्याच्या मुंगशीत शेती नुकसानीची पाहणी केली. नैसर्गिक संकट आहे, खचून जाऊ नका, सरकार तुमच्या पाठीशी असा दिलासा त्यांनी शेतकऱ्यांना दिला.
मुलं बाळ
आम्ही तुम्हाला मोकळं सोडणार नाही असंही यावेळेला अजित पवारांनी या शेतकऱ्यांचं सांत्वन केलंय.
नाही, आपण करूया. आता ऊस बीस म्हणजे बरा आहे का? पाणी कमी झालंय का? अजून पाण्यातच आहे. त्याच्यामध्ये आम्ही ते पंचनामे करून तुम्हाला पुन्हा कसं उभं करता येईल ते करू. ज्यांचं घरांचं हे असं नुकसान झालंय, पाण्यात पार गेले, ते दिसतंच ना डोळ्याला, ते काय पुढे सांगायला गरज नाही त्यांचं. किंवा नदीच्या कडेची शेती माती म्हणजे काही मळीची म्हणतात, काही मळशीचं म्हणतात, ती वाहून गेलेली असेल, खरडून गेली असेल तर ते पण त्याचं भरपाई त्या ठिकाणी देऊ, असं ते सगळं करू. तुम्ही हे संक नैसर्गिक संकट आहे, खचून जाऊ नका, सरकार तुमच्या पाठीशी आहे. आम्ही सगळेच आता आमदार बिमदार आम्ही सगळेच आलेलो आहे. आम्ही ते तुम्हाला मोकळं सोडणार नाही आणि व्यवस्थितपणे पुन्हा तुम्हाला उभं करू.